संभाजी ब्रिगेडचे नांदेडचे जिल्हाध्यक्ष सुभाष कोले पाटील, दुसरे जिल्हाध्यक्ष कमलेश कदम पाटील आणि संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष संकेत पाटील आणि त्यांच्यासोबत आलेले ज्ञानेश्वर पवार पाटील, जगताप साहेब, मराठा सेवा संघाचे Kakade sir, Halke sir, Sushil Kadam Patil, Dnyaneshwar Kadam sir, Rajesh Kadam sir, Sambhaji ब्रिगेडचे प्रसिद्धी प्रमुख बालाजी सिरसाट पाटील, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष सचिन कदम पाटील आणि संभाजी ब्रिगेडच्या सर्व मावळ्यांच्या उपस्थितीत किनवट तालुक्यातील नूतन कार्यकारिणी संदर्भात शासकीय विश्रामगृह गोकुंदा या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं. तर संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष माननीय संकेत पाटील यांना विनंती करतो की त्यांनी एक दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं, म्हणजे नूतन कार्यकारिणी संदर्भात.
जय जिजाऊ. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडची किनवट येथे बैठक घेण्यात आली होती. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज भाऊ आखरे, सौरभ महासचिव सौरभ भाऊ खेडेकर आणि या भागाचे संपर्क प्रमुख भवर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सूचनेनुसार नांदेडमध्ये हे दुसऱ्या टप्प्यातील संभाजी ब्रिगेडचा आढावा तसेच नूतन तालुका अध्यक्ष निवडीसंदर्भात मुलाखतीसाठी ही बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आज किनवट येथे शासकीय विश्रामगृह येथे चांगल्या पद्धतीनं जल्लोष आणि चांगल्या पद्धतीनं कामाची तयारी इथल्या किनवटच्या संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्याकडून या ठिकाणी दिसून आलेली आहे. संभाजी ब्रिगेडमध्ये आणखीन जास्तीत जास्त पद्धतीनं कार्यकर्ते वाढवण्याची इथल्या तालुका अध्यक्षांनी ग्वाही दिलेली आहे आणि गावागावामध्ये शाखा घर प घर घर तेथे कार्यकर्ता अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काही दिवसामध्ये शंभर टक्के करणार अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगत असल्या असताना नवीन नवनवीन उद्योगामध्ये आपण गेलं पाहिजे, नवनवीन क्षेत्र आपण काबीज केले पाहिजे. त्याचबरोबर जे सध्या या ठिकाणी विम्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा ओला दुष्काळचा प्रश्न आहे, या संबंधित देखील या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी चर्चा झाली. आणि जेव्हा जेव्हा जे लोकप्रतिनिधी असतील, शासकीय कर्म जे जे सरकारी कर्मचारी असतील यांच्याकडे आपण वेळोवेळी शेतकऱ्यांच्या या तक्रारी, विम्याबद्दलचे प्रश्न या ठिकाणी मांडले पाहिजे अशा पद्धतीच्या यांना सूचना दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली.
या ठिकाणी संकेत पाटलांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचे जे विविध प्रश्न आहेत त्याला अनुसरून संभाजी ब्रिगेडच्या सर्व टीमना चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे, अशी त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे.